दहिसर विभागात सायबर गुन्ह्याबाबत जनजागृती. मुंबई, मंगळवार. Rotary club of Dahisar branch क्रमांक एकतीस एक्केचाळीस, छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरील मुंबई महानगरपालिकेच्या समाज कल्याण केंद्रात पोलीस उप उपायुक्तालय मुंबई शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक बारा अंतर्गत दहिसर पोलीस ठाणे मुंबई सायबर क्राईम प्रतिबंधक विभागांतर्गत जनजागृतीपर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब प्रेसिडेंट अविनाश जयपल्ली आणि रोटरी क्लब सेक्रेटरी हर्षा दवावाला यांनी सर्वप्रथम राष्ट्रपती पदकप्राप्त पुरस्कार विजेते दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने आणि पोलीस निरीक्षक राम पोटे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख वक्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश दांडगे, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रद्धा पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. सायबर क्राईम प्रतिबंधक कारवाई आणि गुन्हे गुन्हेगारांवर आळा घालण्यासाठी उपस्थित प्रेक्षकांसमोर माहितीचे आदानप्रदान करण्यात आले. सभागृहात उपस्थित जयेश बहुप्रती यांनी आपण फसविले गेले याचा आराखडा वाचला. ते- त्यासंबंधी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी त्यांना या विषयाबाबत मदत होईल, पोलीस स्टेशनात या असे सांगितले. कार्यक्रमाची व्यवस्था उडान परिवार प्रमुख शिरीष पारीख, बाळकृष्ण उगळे, दत्ताराम घुगे तसेच रोटरी क्लब ऑफ दहिसर माजी प्रेसिडेंट लेखक श्रीरंग प्रभू, भास्कर जोशी, दुर्गेश तळेकर, संजय अरोरा उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे. त्याकरिता दहिसर पोलीस स्टेशनचं सायबर सेल आज या ठिकाणी आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझं नागरिकांना आवाहन आहे की आज ज्याप्रमाणे आपण टेक्नॉलॉजीचा खूप जास्त वापर करत आहोत, त्यामुळे सायबर क्राईमचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे भीती दाखवून किंवा तुम्हाला जास्त परताव्याचं लालच दाखवून किंवा तुम्हाला लोन वगैरेची गरज आहे याचा फायदा घेऊन तुमच्यासोबत सायबर फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही मोबाईलवरून ऑनलाईन पेमेंट्स करत आहात, कुठलाही ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापरत आहात, सोशल मीडिया वापरत आहात, त्याचा वापर खूप जपून करा. ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतील, सोशल मीडियाबद्दल असतील किंवा कोणत्याही इंटरनेट बँकिंगबद्दल असतील, तर त्या गोष्टींची आधी पूर्ण माहिती करून घ्या आणि नंतरच त्यांचा वापर करा. कोणीही तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना हवी इजा पोहोचवण्याची भीती दाखवत असेल किंवा तुम्हाला स्वतःला इजा पोहोचवण्याची, अटकेची भीती दाखवत असेल, पोलीस किंवा आर्मी ऑफिसर असल्याची असल्याची बतावणी करून तुमच्याकडून पैशांची मागणी करत असेल, तर अशा कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. आणि तुम्हाला कोणतीही गरज पडली, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम वाटत असेल, शंका असेल, तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधा आणि तुमची शंका पोलीस नक्कीच सोडवतील. आणि जर तुमच्यासोबत एवढ्यानंतरही सायबर फ्रॉड झाला तर वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावर तुम्ही फोन करा. वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावर तुमची सायबर तक्रार नोंदवली जाईल आणि त्यावर लवकरात लवकर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
Thank you.
त्यावर माननीय दहिसर पोलीस स्टेशन उपनी होनमाने साहेब, रोटरी क्लबचे सर्व मान्यवर, या ठिकाणी हा खरंच वाखवण्याजोगा कार्यक्रम आज आपण कमी दिवसात अरेंज केला आणि खूप मोठ्या संख्येने आपण हजर आला, त्यावर मी तुमचे धन्यवाद करतो. मॅडमने दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या, एक भीती, लालच आणि एक तिसरी गरज. गरज का तर आपल्याला प्रत्येक गोष्टी सिनियर सिटीजन आहे, प्रत्येक गोष्टी नेटवर अवेलेबल आहे, आपल्याला तिची फोन नंबर असो, कुठले माहिती असो, ही सर्व आता इंटरनेटवर अवेलेबल आहे. त्याच्यासाठी गरज, एखादं कुरिअर कंपनीचं पोहोचलं नाही तर आपण त्या कुरिअरचा कंपनीचा फोन नंबर तिथनं घेतो, पण आपण हा विचार करत नाही की आपला जो नंबर असतो, जो कुरिअरचा आपल्याला त्याचा आपण हे करण्यासाठी तो नंबर फक्त त्यांना द्यायचा असतो. ते सांगतात तुम्ही दहा रुपये पाठवा, तुमची अकाउंटची लिंक त्यांना त्यांच्या याच्यासाठी करायची असते की तुम्हाला एक लिंक पाठवली आणि तुम्ही ज्यावेळेस दहा रुपयाचे ट्रान्झॅक्शन कराल, दहा रुपये त्यांच्यासाठी मोठी गोष्ट नाही, पण तुम्ही जो ओ टी पी पासवर्ड जो टाकताय तो त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यांना तो भेटला की त्यांना तुमचं पूर्ण अकाउंट त्यांच्या ताब्यात जातं. एक तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की अगोदर नेट बँकिंग, इंटरनेट, डिजिटल बँकिंगच्या पूर्वी आपले सर्व व्यवहार कॅशनी होत होते, सर्व व्यवहार आपण कॅशनी करायचो. पण आता युग बदलले, आपले पूर्ण पैसे आपल्या एका मोबाईलमध्ये आहे. मोबाईलचा तुम्ही एक ओ टी पी दिला, एक चाबी, आज तुम्ही एक इमॅजिन करा की एक चाबी कोणीतरी अननोन व्यक्ती मागतोय, तुम्ही देणार का? तुम्हाला माहिती चाबी जर दिलं तर तो माझं घरातलं सर्व घेऊन जाणार. तसंच जो चार डिजिटचा जो स्टार असतोय किंवा ओ टी पी आहे तो आज तुम्ही कम्पेअर करा की हे जर दिलं तर माझे सर्व, माझे एफ डी असेल, माझे हे असणार, ते सर्व मी गमावणार. तुम्ही जर जोपर्यंत भीती तुम्हाला वाटणार नाही की हा मी ओ टी पी कुठं देतोय अननोन व्यक्तीला, तर माझं बँकेत कुठले असो, तुमची एफ डी असो, तुमचं तुम्ही ठेवले इन्शुरन्स असो किंवा कुठली गोष्ट असो, त्यांचा एकदा ॲक्सेस भेटला तुमचा ॲज it is mobile त्यांना दिसणार तिकडं ना, तुमचं ओ टी पी त्यांना द्यायची गरज आहे किंवा कुठलीच गोष्ट देण्याची तुमची गरज नाही आहे. तर एक मॅडमनी सांगितलं की व्हॉट्सअप व्हॉट्सअप तुमचं हॅक होत आहे. मॅडमनी सांगितलं आमच्याकडे या, पण मी सांगतो की आज जर तुम्ही इथंच ती गोष्ट समजून घेतली, तुमच्या मित्राचं वगैरे व्हॉट्सअप हॅक झालंय, पोलीस स्टेशनला तुम्हाला यायची गरज नाही आहे. व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जर जाऊन तुम्ही हेल्प हेल्प म्हणून तुम्ही तिथं क्लिक करा, हेल्पमध्ये परत हेल्प सेंटर येणार, हेल्प सेंटरनंतर परत कॉन्टॅक्ट अस येणार. तर हे माझं जर हॅक झालं तर मी दुसऱ्या कोणाच तरी मोबाईलवर ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यामध्ये जो मोबाईल हॅक झालाय तो मोबाईल नंबर तिथं इन्सर्ट करायचा आहे, त्याच्यानंतर नाव, ईमेल I D आणि please deactivate my mobile number. जसा तुम्ही मॅसेज तिकडे जाणार तसं ते तुम्हाला एक तिकीट नंबर जनरेट होणार आणि त्याच्यातनं तुम्हाला तो एक चोवीस तासात तुमचा जो मोबाईल आहे, तुमचं सिम कार्ड आहे, त्याच्यावर एक हे येणार.